नमस्कार शेतकरी मित्रांनो माझं नाव शिवाजी हळूळकर मी आदास्कार इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी आणि आज आपण एकलास पूर्व इथे संतोष भाऊ गवळी यांच्या शेतामध्ये आलो आहे यांच्याकडे चार एकर शेती आहे चार एकर हळद आहे आणि त्यांनी जवळपास एक आठ दिवसाआधी आपण त्यांना भेटलो आणि त्यांनी जवळपास याला एन कारब आणि एकवीस एकवीस यांची याची ड्रिंचिंग केली हळदीच्या प्लॉटला तर ड्रिंचिंग केल्यामुळे त्यांना या प्लॉटमध्ये हळदीच्या प्लॉटमध्ये काय अनुभव आला व काय रिझल्ट त्यांना भेटला आपण त्यांना स्वतः विचारूया भाऊ नमस्कार तुमचा सुरुवातीला परिचय द्या मी संतोष विठ्ठल गवळी राहणार एकलासपूर तालुका रिसोड जिल्हा वाशिम माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्कावन्न तीस थीश। छत्तीस साधारणतः भाऊ आता जवळपास आठ आठ दिवस झाले समजा या प्लॉटला एकवीस एकवीस आणि एनकार टाकून बरोबर आहे तुम्हाला काय काय फरक दिसला या प्लॉटमध्ये पण टाकल्याच्या नंतर सुरुवातीला माझी हळद ही खूप पिवळसर दिसत होती आणि एन आणि एकवीस एकवीस टाकल्यानंतर आज आठ ते दहा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि तुम्ही त्याचा रिझल्ट तुम्ही स्वतःच कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता खूप काही हिरवी पडलेली आहे आणि फुटवेंची संख्या आज रोजी एक दोन एक दोन निघत आहे हां बाकी हळदीची वाढ सुद्धा आणि जबरदस्त आणि हळदीची वाढ सुद्धा एकदम चांगली झालेली आहे संतोष भाऊ यांनी जवळपास चार ही एकवीस एकवीस आणि एनकर वापरलेले प्लॉटला शेतकरी मित्रांनो तर वापरल्यामुळे त्यांना याची अशी बेनिफिट मिळाली की बा हळदीमध्ये सुरुवातीला संतोष भाऊचं म्हणणं आलं की बांगटपणा व पिवळेपणा जास्त प्रमाणात होता हळदीची वाढ सुद्धा कमी होती टाकल्याच्या नंतर या प्लॉटमध्ये त्यांना अशी रिझल्ट मिळाली की हळदीची पूर्णपणे वाढ झालेली आहे आज जवळपास किती दिवस प्लॉट आहे बुवा साधारणतः साधारणतः दोन महिने सात आठ दिवस झाले दोन महिने म्हणजे जवळपास अडुसठ दिवसाचा प्लॉट आहे हां बराबर अडुसठ दिवसाचा प्लॉटच्या हिशोबाने एक नंबर हळदी शेतकरी तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता एकदम पूर्ण हिरवागार प्लॉट आहे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये फुटवे जवळपास दोन तीन दोन तीन फुटवे आहेत हळदी हळदीमध्ये आणि वाढच वाढसुद्धा चांगली आहे आणि तसेच म्हणजे पानाची साईज वगैरे तुम्ही आत्ताच्या परिस्थिती बघू शकता एक नंबर पानाची साईज आहे बघा तुम्ही आणि पानाची क्वालिटीसुद्धा चांगली आहे तर संतोष भाऊ तुम्ही इतर शेतकऱ्यांना एकवीस बद्दल काय सांगू इच्छिता मला शेतकऱ्यांना हेच सांगायचं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या हळदीची पूर्णपणे वाढ होत नाही आणि पिवळसरपणा जात नाही तुम्ही एनकार्प एक लिटर एकरी आणि एक लिटर एकवीस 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 हे एक रि एक लिटर एकरी एक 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 सोडायचं आहे आणि सात ते आठ दिवसांनी रिझल्ट शंभर टक्के तुम्हाला मिळूनच जाणार मिळणार आणि तुमच्या हळदीची पूर्णपणे वाढ होणार आणि फुटूयाला सुरुवात होणार शेतकरी मित्रांनो आपल्याकडे जर समजा दोन ते चार एकर जर हळत असेल तर सुरुवातीला तुम्ही एकच एकरला तुम्ही वापरून बघा स्वतः याचा अनुभव घ्या रिझल्ट घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही बाकीच्या याला वापरू शकता ठीक आहे अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे शहाऐंशी एकोणसत्तर बेचाळीस ट्रिपल जर उच्चार काही अडचण आल्यास मला अवश्य संपर्क करा तुम्ही आता चार एकरला वापरला आहे बराबर आहे इतर शेतकऱ्यांना तुम्ही सांगत असाल ना की बो मला तर याची रिझल्ट आले बाकीच्या शेतकऱ्यांना समजा येणार मल, मला रिझल्ट जे आले आपण आपल्या नातेवाईकांना तसंच गावकरी मंडळींना आपण सांगतोच ना बरोबर धन्यवाद संतोष भाऊ धन्यवाद ठीक